नमस्कार. सर्वप्रथम मी त्या दोन शेतकरी बांधवांचा मनपूर्वक आभारी आहे की ज्या शेतकरी बांधवांनी सागरदादा गरुड यांच्याकडे आले आणि त्यांनी तक्रार मांडली. मी त्या शेतकरी बांधवांना म्हटलं, तुम्ही मला प्रतिज्ञापत्र द्या आणि तुमची तक्रार द्या, मी थेटपर्यंत लढतो. त्यांनी कोणालाही न घाबरता, कोणत्याही दबावाला न बळी पडता त्यांनी ती तक्रार दिली, महसूल प्रशासनाकडे देखील दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की सरसकट ज्या दिवसापासून तक्रार दिली त्याच्या आधारे मी लढलो, तर जवळजवळ 19 ऑगस्टपासून तर आजपर्यंत महसूल प्रशासन हे खडबडून जागे झाले आणि त्यांनी दिवस ते रात्र करून या भ्रष्टाचाराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. अनेकांना आता या 8 दिवसामध्ये काहींचे नावं यादीत येत आहे, काहींच्या खात्यावर पैसे पडतायत आणि गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांनी रात्री 3 वाजता हा गुन्हा पाचोरा पोलीस स्टेशनला दाखल केला. आज शेतकऱ्यांच्या रक्ताचा पैसा पिणाऱ्यांना रात्रीच कस का गुन्हा दाखल करायची वेळ मिळाली? माझी मागणी आहे की हा गुन्हा पाचोरा पोलीस स्टेशनला जरी दाखल झाला आणि तूर्त 2 जरी लोक आरोपी असले, परंतु हे फार मोठे रॅकेट आहे, याच्यात अधिकारी सामील आहेत आणि अनेक कर्मचारी आहे. हा एकट्या दुकट्या एका माणसाचं काम नाही. म्हणून हा तपास संपूर्ण CID, ED किंवा आर्थिक गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात यावा. त्याचबरोबर 2019 पासून जे अनुदान आलेलं आहे ते अनुदान आजपर्यंत ज्या ज्या वेळेस अनुदान आलेलं आहे त्या शेतकऱ्यांचं नाव, त्या शेतकऱ्यांच्या नावापुढे किती पैसे आलेत आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यापर्यंत ते कधी टाकण्यात आले याचं सर्व डिटेल PDF स्वरूपात तयार करावी महसूल प्रशासनाने आणि प्रत्येक गावाचे तलाठी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सदस्य, त्या गावातील जे जे पत्रकार असतील त्या सर्वांच्या मोबाईलवरती PDF द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकरी त्या PDF द्वारे आपली माहिती घेऊ शकेल आणि त्यांना कळेल की माझं अनुदान किती आलं होतं आणि मला किती मिळालं, मिळालं का नाही मिळालं का या चोट्ट्या भामट्यांनी खाल्लं, हे सुद्धा समोर येणार आहे. ही माझी पहिली मागणी PDFच्या संदर्भातली आहे. गुन्हा दाखल झालेला आहे. आर्थिक गुन्हा शाखेकडे हा गुन्हा वर्ग करणे फार अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर 2019-20 पासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ट्रान्झॅक्शन ज्यांच्या खात्यात भ्रष्टाचारी मध्ये यंत्रणेने केलेले आहेत त्यांना सुद्धा याच्यात आरोपी करण्यात यावं. आत्ता मला तूर्त अशी माहिती मिळाली की एक कोणी भूषण नावाचा पोरगा आता पाचोरा कॉलेजच्या ग्राउंडवर त्या लोकांना, विद्यार्थ्यांना पैसे वाटून त्यांना पैसे खात्यात टाकायला सांगतोय. म्हणजे यांनी आता जे पैसे लाटले होते, आता पुन्हा ते ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जायला पाहिजे ते वर्ग होण्यासाठी त्यांचे आता प्रयत्न चालू आहे. परंतु कितीही झालं, हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे, हे क्लिअर कट स्पष्ट होणार आहे आणि आरोपींना सजा मिळायला पाहिजे. यासाठी माझा लढा पुढेही चालू राहणार आहे आणि आता देखील आहे. मी पाचोरा न्यायालयातील विधितज्ञ ॲडव्होकेट सुनील पाटील, जळगाव न्यायालयातले विधितज्ञ ॲडव्होकेट परेश पाटील, औरंगाबाद उच्च न्यायालयातील विधितज्ञ ॲडव्होकेट हर्षल रणधीर साहेबांचे आभार मानतो. त्यांनी त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी या तिघही कोर्टामध्ये विनामूल्य ही केस लढायचं मला आश्वासन दिलंय आणि हे कुठेही गेले, सुप्रीम कोर्टात जरी गेले तरी यांना जामीन व्हायला नको, ही माझी मागणी. आणि या प्रकरणात जे जे कोणी मोठे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा याच्यात आरोपी करण्यात यावं. आणि माझी तर स्पष्ट मागणी आहे की याच्यामध्ये तहसीलदारची पहिले चौकशी करा, कारण त्यांच्या खात्यातून हा पैसा वर्ग झालेला आहे. कर्मचारी एकटाने अनेक अधिकारी कर्मचारी, हे जालन्यासारखं मोठं रॅकेट आहे.
भाऊ, आता जे जे वंचित आहेत अनुदानापासून शेतकरी, त्यांच्या खात्यात पैसे म्हणजे अजून पडलेत का पडायचे बाकी आहेत?
आता मला या 4 दिवसापासून ज्या ज्या शेतकरी बांधवांनी तपास केला त्यांच्या हातात यादी येते आत्ताशी. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झालेली, काही शेतकऱ्यांच्या दारापर्यंत रात्री गेलेले ते आणि त्यांच्याकडून त्यांना रोकडा पैसे दिले आणि त्यांच्या सहाय्य घेतलाय की आम्हाला आमचे पैसे मिळाले. तर अशा पद्धतीने हा प्रकार चालू आहे. तरी सुद्धा त्यांनी किती